Audio Jungle. Audio Jungle.
अखेर इरसालवाडीचे पुनर्वसन अंतिम टप्प्यात, लवकरच जाणार नवीन गावात. अखेर इल इरसालवाडीचे पुनर्वसन अंतिम टप्प्यात आले असून शेवटचा हात फिरवण्याचं काम सुरू असल्याने यंदाचा गणपती नवीन घरात नाही आला, परंतु दसरा दिवाळी नक्की साजरी होईल असे पुनर्वसन इरसालवाडी भक्तांना वाटते आहे. एकोणीस जुलै दोन हजार तेवीसच्या कालरात्री इरसालवाडी होत्याची नव्हती झाली. हा हा म्हणता सर्व संपून गेले. चौऱ्याऐंशी जणांनी मृत्यूला कवटाळले तर त्र्याऐंशी जनावरे दगावली. एकोणपन्नास घरे आणि सात गोठे कायमची जमीनदोस्त झाली. बावीस मुले आपल्या आई वडिलांना कायमची पारखी झाली. मन हेलावणारी घटना घडली. ताबडतोब मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, पालकमंत्री उदय सामंत, मंत्री गिरीश महाजन, मंत्री अनिल पाटील, मंत्री दादा भुसे, स्थानिक आमदार महेश बालदी, महेंद्र थोरवे, केंद्रीय मंत्री रामदास आठवले, खासदार श्रीरंग बारणे, खासदार श्रीकांत शिंदे, सरपंच रितू ठोंबरे यांच्यासह विरोधी पक्षनेते यांनीही घटनास्थळी भेट घेतली होती. मुख्यमंत्री यांनी दोन वेळा या ठिकाणी येऊन कामांची पाहणी केली. जिल्हाधिकारी, उपविभागीय अधिकारी अजित नैराळे, तहसीलदार आयुब तांबोळी यांनी वरिष्ठांच्या व स्वतः मुख्यमंत्री यांच्या मार्गदर्शनाखाली सर्वांचे तात्पुरते पुनर्वसन चौक येथे बंद असलेल्या पेट्रोल पंप येथे कंटेनर हाऊसमध्ये स्थलांतर करण्यात आले. गेल्या वर्षी गणपतीची आरती करण्याचा मान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शासकीय निवासस्थान वर्षा येथे इरसालवाडी दुर्घटनाग्रस्त यांना दिला. चौक माणिवली येथे सन सत्तावीस ऑब्लिक एक ब येथे इरसालवाडीचे पुनर्वसन अंतिम टप्प्यात असून येत्या दसऱ्याला आपल्या हक्काच्या घरात दसरा दिवाळी साजरी होईल असे वाटते. शासकीय धोरणानुसार घरांच्या कामांचा प्रस्ताव मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी न स्वीकारता घराला घरपण असावे असा घरांचा आराखडा तयार करण्यास सांगून वास्तवातील घरे बांधण्याचे काम अंतिम टप्प्यात आहे. एखाद्या श्रीमंत वसाहतीत गेल्याचा अनुभव होत आहे. चौवेचाळीस घरांचे बांधकाम पूर्णत्वास जात आहे. दरम्यानच्या काळात त्यांना हरवलेली कागदपत्रे, आधार कार्ड, बँक पासबुक, जातीचे प्रमाणपत्र, रेशन कार्ड उपलब्ध करून देण्यात आले. चोवीस तास पाणी पुरवठा, वैद्यकीय सुविधा, लाईट बरोबरच शैक्षणिक सुविधा उपलब्ध करून देण्यात आली. एक निसर्गरम्य ठिकाणी घरकुल योजना साकारत असताना तिथे वास्तव्य केल्यावर देखील आपल्यांची आठवण कायमस्वरूपी राहीलच, परंतु राज्यातील इतर पुनर्वसनपेक्षा इरसालवाडीचे पुनर्वसन स्थानिक पातळीवर असणाऱ्या अधिकारी, कर्मचारी यांच्यामुळे लवकर होत आहे. त्याचा पाठपुरावा देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केला आहे. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी तालुका प्रतिनिधी अर्जुन कदम, चौक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.